पुढची बातमी बघूयात. महाविकास आघाडीला खिंडार पाडणाऱ्या महायुतीच्या मित्रपक्षांमध्येच आता पळवापळवी सुरू झालेली आहे. ajit pawar यांनी आज raigad चा दौरा केला, पण त्यामुळे धक्का बसलाय तो eknath shinde यांना, कारण ajit pawar यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेच्या शिलेदारांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. माणगावमध्ये शिवसेनेचे राज्य प्रवक्ते rajiv sable यांनी अनेक नगरसेवकांच्या सोबत राष्ट्रवादीचा झेंडा हाती घेतला आणि यामुळे शिवसेनेचे नेते आणि bharat gogawale यांना हा मोठा राजकीय धक्का मानला जातो, कारण rajiv sable हे गोगावलेंचे खंदे समर्थक आणि त्यांच्या मतदारसंघामधले प्रमुख नेते म्हणूनही ओळखले जातात. तर महायुतीमधल्याच पक्षांमध्ये आता एकमेकांचे नेते पळवण्यात कशी चढाओढ सुरू आहे बघूयात. तर आपण बघतोय जळगाव ग्रामीण आमदार गुलाबराव पाटील हे शिवसेनेचे आणि विरोधक माजी राज्यमंत्री गुलाबराव देवकर हे ajit pawar यांच्या राष्ट्रवादीत गेले. पुढे पाचोरा भडगाव आमदार किशोर पाटील हे शिवसेनेचे, तर त्यांचे कट्टर विरोधक माजी आमदार दिलीप वाघ हे सध्या त्यांचाच मित्रपक्ष असणाऱ्या भाजपत आहेत. राधानगरी मतदारसंघ मंत्री प्रकाश आंबेडकर हे शिवसेनेचे आणि के टी पाटील यांचा हे शरद पवार यानंतर ठाकरे, अजितदादा असा सगळा प्रवास करून ते आता आंबेडकर पाटील असा संघर्ष सध्या आपल्याला यामध्ये बघायला मिळू शकतो. पुढे अक्कलकोट सचिन कल्याण शेट्टी भाजपचे आहेत, आमदार कट्टर विरोधक असणारे त्यांचे विरोधक सिद्धराम म्हेत्रे हे सध्या त्यांचाच मित्रपक्ष असणाऱ्या शिंदेच्या शिवसेनेत आहेत. पुढे पुणे हेमंत रासने भाजपमधले आणि कट्टर विरोधक असणारे रवींद्र धंगेकर हे शिवसेनेत. पुरंदर विजय शिवतारे आमदार आहेत शिवसेनेचे, त्यांचे कट्टर विरोधक असणारे संजय जगताप हे आता काँग्रेसमधून भाजपत गेलेले आहेत.